savitribai phule bhashan. आदरणीय शिक्षक व माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव येथे झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल या व्हिडिओ लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांनी स्त्री शिक्षणासाठी आयुष्यभर संघर्ष केला. समाजाने विरोध केला तरी त्या मागे हटल्या नाहीत. ज्योतिराव फुले यांच्या सोबत त्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केल्या. त्यांनी अंधश्रद्धा व अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. त्यांच्या विचारांमुळे आज मुलींना शिक्षणाची नवी दिशा मिळाली. अशा सावित्रीबाई फुले यांना माझा मानाचा नमस्कार. धन्यवाद.